रायगड जिल्ह्यातील महायुतीमधील संघर्ष टोकाला, शिवसेना आणि राष्ट्रवादीत बिनसलं. आमदार महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकरेंसह राष्ट्रवादीला सुनावले खडेबोल. गद्दारी कराल तर आम्ही श्रीवर्धनमध्ये शिवसेनेचा उमेदवार उभा करू. राष्ट्रवादी महायुतीचा धर्म पाळत नाही. कर्जतमध्ये विधानसभेसाठी राष्ट्रवादीकडून उमेदवार घोषित झालाय. राष्ट्रवादीने लपंडाव करून पाठीत वार करायला सुरुवात केली. लोकसभा निवडणुकीत मावळ मतदारसंघात राष्ट्रवादीने महायुतीला मतदान केलं नाही. निधी वाटपात देखील शिवसेनेच्या आमदारांना कमी निधी दिला जातोय. राष्ट्रवादीची कूटनीती आम्ही ओळखून आहोत. आमदार महेंद्र थोरवे यांच्या इशाऱ्याने महायुतीत तणाव.
जात आहेत. या दृष्टीने सरकार अतिशय सक्षमशील या ठिकाणी काम करत आहे आणि म्हणून आपण सुद्धा साऱ्यांनी संघटनात्मक दृष्टिकोन ठेवून या ठिकाणी काम केलं गेलं पाहिजे. भरत शेठ सारखं नेतृत्व आपल्याला रायगडला लाभलं हे तुमचं आमचं सर्वांचं भाग्य आहे. असं नेतृत्व मिळणं सोपं नाही. मी अगोदर फक्त भरत शेठ गोगावले म्हणूनच त्यांना फक्त ओळखत होतो, परंतु ज्या वेळेस क्रांती राज्यामध्ये झाली आणि भरत शेठ हे कसं नेतृत्व हे त्यांच्या जवळ गेल्यानंतर समजलं, असं नेतृत्व पुन्हा रायगडमध्ये होणं नाही मित्रांनो. असं नेतृत्व भरत शेठच्या रूपाने रायगडमध्ये आम्हाला लाभलं आणि मग भरत शेठच्या नेतृत्वाखाली भरत शेठचा शब्द हा आमच्यासाठी सुद्धा अंतिम शब्द असतो, कारण अतिशय जो शब्द ते देतात त्याचं पूर्णपणे त्याचं पालन करण्याचं काम भरत शेठ करत असतात. आणि म्हणून भरत शेठ आजही आपण पाहताय की राज्यामध्ये सरकार आहे, सरकारमधील मंत्री आहेत, पण आमच्या भरत शेठनी मुख्यमंत्र्यांकडे एखादा शब्द दिला काढला तो शब्द खाली पडत नाही. असं नेतृत्व या रायगडला भरत शेठच्या रूपाने आपल्या साऱ्यांना लाभलेलं आहे. आणि म्हणून महा महाड मतदारसंघाची आम्हाला काही चिंता या ठिकाणी नाहीये. लोकसभेचे मी तुम्हाला मागाशी सांगितलं की लोकसभेची परिस्थिती फार वेगळी होती, रायगडची परिस्थिती तर अतिशय बिकट होती, परंतु माझ्या शिवसेनेच्या सगळ्याच आमदारांनी एकत्रपणे येऊन, भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी एकत्रपणे येऊन, राष्ट्रवादीने एकत्रपणे येऊन या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलं. सगळ्याच आमदारांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी काम केलं गेलं, म्हणून या ठिकाणी ऐतिहासिक विजय या ठिकाणी रायगड मतदारसंघामध्ये आपल्याला त्या ठिकाणी संपादित करता आला. परंतु हीच परिस्थिती आमच्या मावळ मतदारसंघामध्ये महायुतीच्या राष्ट्रवादीने पाळली गेलेली नाहीये. राष्ट्रवादीने त्या ठिकाणी नक्कीच आमच्या उमेदवाराचं काम केलेलं नाही. हे जाहीरपणे आम्ही त्याही वेळेला आमच्या खासदारांनाही सांगितलंय, आजही आम्ही त्या ठिकाणी सांगतोय की महायुतीमध्ये असणाऱ्या राष्ट्रवादींनी त्या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराचं काम केलेलं नव्हतं. आणि म्हणून मी भरत शेठना सांगितलं की भरत शेठ, आपण साऱ्यांनी प्रामाणिकपणे काम केलं, आपण उमेदवार सुद्धा राष्ट्रवादीचा आपण त्या ठिकाणी तटकरे साहेबांना निवडून आणलेला आहे, परंतु जिल्ह्यामध्ये या साऱ्या नेत्यांनी एकत्रपणे येऊन महायुतीचा धर्म भविष्यामध्ये पाळला गेला पाहिजे. लोकसभेला आपण या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलं, परंतु आज जर परिस्थिती पाहिली विधानसभेची तर कर्जत मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचा घोषित उमेदवार झालेला आहे.
म्हणजे महायुती असताना सुद्धा अशा पद्धतीने लपंडाव पाठीत वार करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे मित्रांनो. आणि म्हणून मी दक्षिण रायगडला भेट द्यायला आलेलो आहे. तर यासाठी झालेलं आहे भरत शेठ की जर या मतदारसंघामध्ये महाड मतदारसंघ तर आम्ही कसाही खेचून आणूच, पण श्रीवर्धन मतदारसंघ सुद्धा शिवसेनेचा बालेकिल्ला होता हे विसरता कामा नये. या मतदारसंघातून सुद्धा श्याम सावंत असतील, सुर्वे साहेब असतील, चार वेळा शिवसेनेचा आमदार म्हणून या मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत. दोन हजार नऊ ला प्रमोदजी घोसाळकर यांनी केलेलं ऐतिहासिक या ठिकाणी योगदान भरत शेठच्या रूपाने महाडला आमदार म्हणून, महाडचे आमदार म्हणून त्या ठिकाणी आपल्याला लाभले. आणि दोन हजार चौदाला सत्याहत्तर मतांनी शिवसेनेचा थोडक्यात झालेला पराभव तो प्रमोदजी घोसाळकर आपल्या साऱ्यांच्या जिव्हारी त्या ठिकाणी लागलेला आहे. परंतु आजची परिस्थिती आज या ठिकाणी आहे. महायुतीचा धर्म आम्ही त्या ठिकाणी सारेजण पाहत आहोत. आम्हीही रायगडला या ठिकाणी येऊन गेलेलो आहेत. लोकसभेचे आपले सगळे उमेदवार निवडून आले पाहिजेत या प्रामाणिक भावनेने आम्ही साऱ्यांनी एकत्रपणे येऊन शिवसेनेच्या शिंदे गटाच्या असणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. परंतु आजची परिस्थिती, लोकसभेची निवडणूक झालेली आहे, आमचा हात दगडी घालून निघाला का अशी भावना तयार झालेली आहे. आणि पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघावर राष्ट्रवादीचा आमदार होईल अशा पद्धतीचं वल्गना सुरू झालेलं आहे. मग तुम्ही कोणता धर्म पाळताय? महायुतीचा धर्म जर तुम्ही पाळणार नसेल तर आजच या व्यासपीठावरून सांगतो का श्रीवर्धन मतदारसंघातून प्रमोदजी घोसाळकर यांना उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी देऊ, जर तुम्ही शब्द पाळणार नसाल तर. आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी राजकारण करता येतं. चुकीच्या पद्धतीने राजकारण करून फक्त समोर सांगायचं, एक भरत शेठला एक वेगळं सांगायचं, पालकमंत्र्यांना वेगळं सांगायचं आणि वस्तुस्थिती वेगळ्या पद्धतीने न्यायची, हे जास्त दिवस टिकलं जाणार नाही. आमची आजही लढायची तयारी आहे. कर्जत मतदारसंघामध्ये शिवसेनेचाच भगवा फडकेल यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाहीये. आमच्या बरोबर या, नाही तर येऊ नका. तुम्ही महायुतीचा धर्म पाळा. आम्ही या ठिकाणी सांगायलाच आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. बऱ्याच दिवस चाललेली मी भरत शेठशी सारखं त्या ठिकाणी सांगतोय, मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून घ्या, भरत शेठ चर्चा करून घ्या. पुरवणी बजेटमध्ये एकवीस कोटी रुपये आदिवासी विकास प्रकल्पात, आदिवासी विकास विभागातनं आम्हाला मिळत आहेत. आम्ही सत्तेतील आमदार आहोत आणि राष्ट्रवादीला तेवीस कोटी रुपये त्या ठिकाणी निधी मिळतो. हा अन्याय आहे ना त्या ठिकाणी. मग आम्ही आमदार म्हणून प्रत्येक ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी सांगतोय की अशा पद्धतीने चाललेली ही आतील असणारी कुटील नीती आहे आणि ही कुटील नीती संपूर्ण दक्षिण रायगड ओळखून आहे, उत्तर रायगड सुद्धा ओळखून आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. प्रमोदजी घोसाळकर तुमच्या वाढदिवसाचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी साजरा होत असताना मी नक्कीच मुख्यमंत्र्यांचे मला पाय धरायला लागेल तर चालतील, पण जर आमच्याशी गद्दारी झाली तर मात्र श्रीवर्धन मतदारसंघामध्ये प्रमोदजी घोसाळकर तुम्हाला नक्कीच आम्ही त्या ठिकाणी उभं करू.
आम्ही सुद्धा शिवसेना या ठिकाणी वाढवलेली आहे. शिवसैनिक म्हणून माझे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी काम करतायत. तुम्ही आमच्याशी बेईमानी करणार असाल तर तुम्हाला सुद्धा जशास तसे उत्तर देण्याचं काम आम्ही या ठिकाणी नक्कीच रायगडमध्ये केलं जाईल. प्रत्येक वेळेला तुम्ही फक्त विश्वासघात गोड बोलून करत असता आणि हे आमच्या सगळ्यांसमोर आहे, स्पष्ट आहे. मी आज भरत शेठ मला बोलले होते का तुम्ही काय बोलू नका, पण भरत शेठ माझ्या डोक्यावरून पाणी गेलेलं आहे, त्यामुळे आम्ही त्या गोष्टीची तमा बाळगत नाही. ज्याला लढायचंय त्यांनी आमच्याशी लढावं, त्या ठिकाणी आमची सगळ्या गोष्टीची तयारी आहे. फक्त माझी प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी विनंती आहे.